हॅलो फ्रेंड्स, तर स्टडी विथ प्रथमेशमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर आपण बघणार आहोत K-Map. Okay, तर आपले K-Mapचं पूर्ण बेसिक बघायचं आहे मित्रांनो, जे मी पूर्ण या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलं आहे. जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघाल ना, तर नक्कीच तुम्हाला K-Map म्हणजे पूर्ण समजून जाईल. तर मित्रांनो, डिजिटल टेक्निकचा हा लेक्चर नंबर 3 आहे, unit number 3 combinational logic circuit. तर आपण आज पूर्ण K-Map बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला पहिला बेसिक आहे तो K-Mapचा तो क्लिअर होईल. जर तुम्ही पहिले ही व्हिडिओ बघाल तरच तुम्ही पुढची जे मी इम्पॉर्टंट व्हिडिओ सेंड करणार ती बघा, कारण पहिले तुम्हाला ही बघावं लागेल, नंतरच तुम्हाला बेसिक येईल. तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, हे मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण बघून घेऊया पहिले K-Map. हा K-Map आपल्या सिलेबसच्या टॉपिकमध्ये आहे. क्वेश्चन येतो एक्झामला याच्या रिलेटेडच, 6 मार्कासाठी क्वेश्चन येतो. पहिले आपण बेसिक कवर करून घेऊया, नंतर मग तुम्हाला मी क्वेश्चन प्रोव्हाइड करेन, कोणते कोणते क्वेश्चन येईल, कारण बेसिकच तुम्हाला येत नसेल तर तुम्हाला पुढचं काहीच येणार नाही आहे. ओके, तर K-Mapमध्ये इम्पॉर्टंट आहे फॉर्म्युला. मी दाखवलं 2 raise to n is equal to n is the number of variables. म्हणजेच की काय बघा, 2 रेस टू एन मी असं दाखवलं, राईट. पण मी एक तुम्हाला गोष्ट सांगू मित्रांनो, की मला ही गोष्ट अशी दाखवायची होती. बघा, तुम्ही एक्झामला कसं लिहा, 2 रेस टू एन. मी लिहिलेलं आहे 2 रेस टू एन, कारण की मला हे लिहायला टाईप करायला जमलं नाही आहे, त्याचे रेस टू 1 करायला जमलं नाही, म्हणून मी असं लिहिलं आहे. पण तुम्ही एक्झामला असं लिहा. ओके, अजून मी तुम्हाला सांगतो, 2 रेस टू एन असं लिहा. ओके, I hope तुम्हाला समजलं असं मला काय बोलायचं आहे ते. हां, तुम्ही फक्त थोडं समजून घ्या 2 रेस टू एन म्हणजे कसं ते, बरोबर आहे. आणि तिथे काय सांगितलं, n is the number of the variable. म्हणजेच की काय, n is the number of variable म्हणजेच की काय, समजा तुमच्याकडे व्हेरिएबल आहे ए आणि दुसरा व्हेरिएबल आहे बी. ओके, तर दोन व्हेरिएबल तुमच्याकडे आहेत, मग टोटल तुमच्याकडे व्हेरिएबल किती आले, 2, म्हणजेच हे एन नंबर. ओके, म्हणजेच हे काय झाला, एन नंबर झाला. मग तुम्ही असं करू शकता की 2 रेस टू 2, मग तो किती येणार आहे, 4. आता तुम्हाला 2 रेस टू 2 4 कसा काय आला सर, तर मी सांगतो मी बघा, 2 रेस टू 2 म्हणजेच की काय बघा, बघा 2 रेस टू 2 म्हणजेच 2 इंटू 2 म्हणजे 2 1 जा 2, 2 2 जा 4. तर तुमचा फायनल आन्सर काय असेल, 4. समजला? इतक्या गोष्टी समजली तुम्हाला? आता बघा मित्रांनो, तुम्हाला इथे काय करायचं आहे बघा, प्रत्येका गोष्टीसाठी बघा 2 1 जा बघा 2 रेस टू 2 म्हणजे झाला 4, 2 रेस टू 3, 3 टाईम 2 वेळा गुणिले करून बघा, मल्टिप्लाय करून बघा, 8 येईल. आणि त्याच्याच खाली बघा मित्रांनो, त्याच्याच खाली बघा इथे काय दिलं, 2 रेस टू 4 म्हणजे बघा 2 इंटू 2 into 2 into 2 म्हणजेच की काय बघा, 2 1 जा 2, 2 2 जा 4, 4 2 जा 8. इथून काय करायचं, 4 2 जा 8 आणि तर 8 आहे, बरोबर आहे. मग 8 2 जा 16, म्हणजे तुम्हाला किती बॉक्स काढावे लागतील, 16. I hope तुम्हाला हा समजला असेल कॉन्सेप्ट की नेमकं इथे आपल्याला काय करायचं आहे. म्हणजे ते एकदा पहिले 2साठी करा, 3साठी करून बघा, नंतर मग 4साठी करा. ओके, हा तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. हां मित्रांनो, तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. आता मित्रांनो आपण त्याची पुढचं बघा, आपल्या पुढे काय करायचं ते. ओके, तर बघा मित्रांनो, हा आहे ना, हा बघा, असे तुम्हाला ब्लॉक्स तयार करायचे. ते बघा, हे बघा, असं तुम्हाला एक ब्लॉक्स क्रिएट करायचं. ओके, आता या ब्लॉकमध्ये तुम्हाला काय करायचं नेमकी गोष्ट सांगतो बघा मी तुम्हाला मित्रांनो. तर हा तुम्हाला एक स्क्वेअर ब्रॅकेटचा बघा, असा एक स्क्वेअर ब्रॅकेटचा तुम्हाला असा एक बॉक्स करावा लागेल या अशा टाईपमध्ये. ओके, यामध्ये तुम्हाला 4 पार्टिशन करावे लागतील. इथे येईल ए येईल आणि इथे येईल बी. ओके, समजली गोष्ट तुम्हाला. हे झाला 2 रेस टू 2साठी. बघा हा झाला कोणत्या गोष्टी झाला बघा, मी तुम्हाला दाखवतो मी. बघा हे झालं मित्रांनो 2 रेस टू 2साठी, म्हणजेच किती येणार आपल्या ब्लॉकसाठी बघा, फर्स्ट ब्लॉक आला, हा सेकंड ब्लॉक आला, हा थर्ड ब्लॉक आला, हा फोर ब्लॉक आला. समजला 4 ब्लॉकचा तुम्हाला कसा करायचा आहे तो. हा बघा, फक्त फक्त नोटबुकमध्ये इतकाच ड्रॉ करून घ्या, बाकी काय ड्रॉ करायची गरज नाही आहे. बघा इथं आपण फक्त काय बघितलं, 2 रेस टू 2 म्हणजेच हे घेतलं आपण 4. समजलं, इतकंच करायचं. त्याचे बघा 4 सांगितलं म्हणजे 1 2 3 4, 4चा असा एक ब्लॉक क्रिएट करायचा. आता बघा हा तुम्हाला इतकं समजला. आता बघा तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, अजून एक ब्लॉक क्रिएट करावा लागेल याच्यासाठी. हा असा तुम्हाला, सॉरी, हा असा ब्लॉक तुम्हाला क्रिएट करावा लागेल. तो कसा क्रिएट करायचा बघा सिम्पली. हा कोणासाठी आहे फंक्शन, नेमली हा फंक्शन आहे 2 रेस टू 3साठी. बघा दाखवलं मी तुम्हाला, बघा 2 रेस टू 3साठी दिसतोय तुम्हाला इथं नोटबुकमध्ये तुमच्या लिहित या 2 रेस टू 3 कसा बघा, 2 रेस टू 3साठी म्हणजे 2 रेस टू 3 म्हणजेच किती 8. मग यापुढे किती ब्लॉक केला बघा, हा फर्स्ट ब्लॉक क्रिएट केला, second, third, fourth, fifth, six, seven आणि इथं आला 8. असेच तुम्हाला ब्लॉक क्रिएट करायचा आहे. इथे घ्या ए, इथे घ्या बी, सी. काय तर 3 ब्लॉक बघा, इथं 3 व्हेरिएबल आहेत, नंबर ऑफ व्हेरिएबल आहेत. मी तुम्हाला सांगितलं 2 रेस टू एन करा. तुम्ही वरती स्क्वेअर कसं देता हो, तसं 2च्या वरती स्क्वेअर द्या आणि सांगा की इथे हा 8 आहे तो. ओके, 8 ब्लॉकसाठी असा ब्लॉक करायचा आहे. ओके, तुम्हाला समजला ब्लॉक कसा करायचा तो.
आता मित्रांनो पुढे बघा, हा बघा पुढे तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल सर्वात गोष्ट, हा 4 2 रेस टू 4 म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो की तुम्हाला काय करायचं आहे, 4साठी करायचं आहे. बघा 4साठी करायचं आहे म्हणजे 16 ब्लॉक क्रिएट करा. टोटल किती करायचे, 16 ब्लॉक तुम्हाला. हे बघा 2 रेस टू 4 म्हणजे जर तुम्हाला किती करायचं, 16 ब्लॉक क्रिएट करायचे आहेत. तर तुम्ही बघा पहिले 4, दुसरे 4, तिसरे 4 आणि खालती ॲट the end 4 असं तुम्हाला ब्लॉक क्रिएट करावा लागेल. आता तुम्ही बोला सर ABCD कुठे लिहायचा, बघा इथे लिहा ए, इथे लिहा बी, इथे लिहा सी आणि इथे लिहा डी. समजलं तुम्हाला कसं करायचं, फक्त इतकाच ब्लॉक करायचा आहे. आता आपण पुढे काय बघून घ्या, तुम्ही नोट डाऊन करून घ्या तुमच्या नोटबुकमध्ये. आता याच्यामध्ये आपण की पॉइंटिंग बघू की आपण पॉईंट कसं करतो प्रत्येक कीला. ओके, तर आता बघून घ्या आपण की पॉइंटिंग कसं असते ते. तर मित्रांनो बघा की पॉइंटिंगचा हा सर्वात सिम्पल कॉन्सेप्ट आहे. तर की पॉइंटिंगमध्ये तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, एकदम सिम्पल ट्रिक आहे की पॉइंटिंगची. मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत समजवतो तुम्हाला काय करायचं होतं की पॉइंटिंगला. तर बघा मित्रांनो काय कराल तुम्ही की पॉइंटिंगसाठी, हे बघा पहिल्यांदा काय करा 2 रेस टू 2 4साठी की पॉइंटिंग तुम्ही की पॉईंट कसे करणार. आता बघा इथे आला ए, इथे आला बी, सी का नाही घेतला कारण की 2 व्हेरिएबलसाठी पाहिजेत, राईट. 2 रेस टू 2 म्हणजे की तुम्हाला किती 2 व्हेरिएबलसाठी पाहिजेत. आता इथे काय करा 0 1 0 1 दिलात. आता बघा 0 इथे, 1 इथे, 2 इथे आणि 3 इथे. समजा कुठं कुठं पॉइंटिंग केला बघा, तर 0 इथे आला 1, इथे आला 2 आणि या ब्लॉकमध्ये आला 3. ह्या पॉईंटनुसार आपल्याला पुढचे न्यूमेरिकल करायचे आहेत. की पॉईंट टाका, 2 रेस टू 2 करून 4 लिहा आणि हा डायग्राम काढायला सुरुवात करा तुमच्या नोटबुकमध्ये. ओके, फक्त जे इम्पॉर्टंट आहे तेच मी तुम्हाला इथे घेत आहे मित्रांनो. ओके, आता बघा पुढे बघा, पुढे बघा, पुढे काय इम्पॉर्टंट आहे बघा, इथं पण तीच गोष्ट आपल्याला करायची आहे मित्रांनो. काय करायचं आपल्याला, हे बघा 2 रेस टू 4 दिला आहे म्हणजे आपल्याला 16 ब्लॉक करा. तुम्ही बघा 2 रेस टू 3 का नाही तुम्ही घेतात पहिले, ते पण घेऊ, पहिले हा समजून घ्या, नंतर मग तो तुम्हाला सिम्पल पडेल. ओके, आता बघा आता तुम्हाला इथे काय करायचं आहे मित्रांनो, हे बघा सिम्पली इथे तुम्हाला काय करायचं आहे, पहिले हे बायनरी डिजिट आहे ना त्याला समजून घ्या. बघा हे 0 0 0 1 1 1 1 0 0 0 0 1 1 1 0 1 0. हा तुम्ही प्रत्येकजण विचार करा सर हे कसे लक्षात ठेवू, हार्ड आहे, ट्रिक देतो ती समजून घ्या. ओके, बघा ट्रिक काय आपल्याकडे, ट्रिक अशी आहे 0 0 1 1. ओके, इथे या 0 1 आणि इथून लास्टला 0 आणि इथे 1. आता तुम्ही मला सर काय केलात तुम्ही, बरोबर ना? आता सांगतो बघा तुम्हाला, हा तुम्हाला समजला 0 0 1 1 0 1, खालून 0 द्या आणि वरती 1 द्या. समजलं? इतक्या गोष्टी करता तुम्ही. तर आता बघा, ही जे 0 0 आहे तुम्ही इथे दिलात, हा बघा आता हे 0 0 बघा, तुम्हाला सांगतो बघा, थांबा, हे बघा हे जे 0 0 आहेत ते मी दिले इथं, हे 0 1 आहेत ते दिले मी इथं, हे 1 1 आहेत ते दिले मी इथं, हे 1 0 आहेत ते दिले मी इथं. सेम थिंग इथंच केली बघा, 0 1 दिला, 0 0 दिला, 0 1 दिला, 1 1 दिला, 0 1 1 0 दिला. समजलं तुम्हाला ही गोष्ट? इतकी सिम्पलचा कॉन्सेप्ट आहे मित्रांनो. ओके, काहीच नव्हतं तुम्हाला इथं करायचं. बघा एवढाच फक्त तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं होतं. काय लक्षात ठेवायचं होतं तुम्हाला? फक्त लक्षात ठेवायचं आहे 0 0 1 1 0 1 आणि इथं खालून 1 आणि वरती 0, बस इतकाच. मग हा 2 2, मग 1 0 1 आणि 1 0. समजला? इतकाच गोष्टी तुम्हाला इथं फक्त लक्षात ठेवा. ओके, आता बघा, आता तुम्हाला हे तुम्ही इथं आता बायनरी नंबर याला करून दिला बघा, इथं AB दिलात आणि इथं CD दिलात, राईट. आता बघा तुम्हाला नंबरिंग कशी द्यायची, नंबरिंग बघा पहिले कशी द्यायची बघा. पहिल्या ब्लॉक्सला 0, दुसऱ्या ब्लॉकला 1, तिसऱ्या ब्लॉकला काय करायचं माहिती आहे, थांबायचा, चौथ्या ब्लॉकला 2 द्यायचा आणि तिसऱ्या ब्लॉकला द्यायचा 3. समजलं? समजलं? बघा 0 1, इथे आला 2 आणि इथे आला 3 रेडमध्ये, म्हणून मी तुम्हाला ते हायलाईट करून दाखवलेलं आहे. ओके, आता बघा इतका समजलं तर खालती या बघा 4 5, इथे 6 द्या आणि इथे 7 या. समजलं? आता बघा अजून इथे 7 तुम्हाला दिलात, इथे काही करायचं नाही, ह्याच्या अगोदर इथे 8 द्या, इथे 9 द्या, इथे 10 द्या, इथे 11 द्या. समजलं? पुढे इथे 11 झाला, मग इथे या, इथे 12 द्या, इथे 13 द्या, इथे 14 15. खूप सिम्पल कॉन्सेप्ट आहे, समजून घ्या, कारण हा इम्पॉर्टंट आहे. हा तुमच्या डायग्राममध्ये नोटबुकमध्ये काढा आत्ताच्या आत्ता, तेव्हा तुम्हाला ते पुढचं समजेल. ओके, बघा काय करायचं बघा, 0 1, इथे 2 आणि इथे 3, 4 5, इथे 6 आणि इथे 7, 8 इथे नाही, 8 इथे 9, हा इथे 10 येईल आणि इथे 11, नंतर मग इथे 12 13 14 इथे आणि मग 15. समजला ब्लॉक? तुम्हाला की पॉइंटिंग कसं करायचं आहे ते I hope तुम्हाला समजलं असेल, की पॉइंटिंग कशी देतात ते, राईट. आता आहे ना, आता आपण एक इंटरेस्टिंग थिंग बघूया. बघा हा तुम्हाला समजला, हा कोणत्यासाठी होता?
बघा मित्रांनो, हा तुम्हाला तो समजला ना, 2 रेस टू जेव्हा 4 असेल तर 16 ब्लॉकला नंबरिंग कशी द्यायची. आता बघा ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, 2 रेस टू 3ला कशी द्यायची बघा, म्हणजे 8 ब्लॉक असतील तेव्हा कशी द्यायची आहे. ओके बघा हे टोटल बघा, बघा इथे मी 0 दिला, इथे दिला 1, इथे दिला मी 2, ओके इथे 2 दिला आणि इथे 3 आला. समजलं तुम्हाला मी कुठं काय केलं ते? ते सांगते बघा. इथे मी 0 दिला, इथे दिला 1, गेला 2 वरती मी इथे, नंतर मारो 3 वरती. ओके इथे 4 द्या, इथे 5 द्या, इथे 6 इथे द्या, नंतर मग 7ला इथे या. ओके समजला? जेव्हा तुम्हाला 2 रेस टू 4 समजला असेल तर 2 रेस टू 3चा जो हा कॉन्सेप्ट आहे तो तर सिम्पलमध्ये समजला असेल. बायनरी नंबर कसे द्याय बघा, त्याच्या अगोदर बायनरी नंबरच्या अगोदर मित्रांनो बघा मी सांगतो, जेव्हा तुम्ही ते आता हा किती नंबर व्हेरिएबलसाठी आहे, 3 व्हेरिएबलसाठी आहे, बरोबर आहे. मग तुम्ही नेमिंग कसं देणार बघा, इथे येईल ए आणि इथे येईल बी आणि इथे येईल सी. ओके अशीच नेमिंग तुम्हाला द्यायची आहे एक्झामलासुद्धा. ओके इथे द्या 0, इथे द्या 1, तिथे तुम्हाला माहितीच आहे. आणि जे मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती कोणती, 0 0 1 1 0 1 आणि इथं खालून 1 आणि इथं 0, मग हा 0 0, हा 0 1, हा 1 0 आणि हा 1 1. त्याच टाईपने इथे तुम्हाला नेमिंग करायची आहे. ओके I hope तुम्हाला आपण समजलेला असेल. तर तुम्हाला हा गोष्ट समजलेली असेल मित्रांनो. ओके सिम्पलसारखी गोष्ट होती, फक्त मी इथे बघा चुकून केलं आहे, इथे 1 ठेवा आणि इथे 0 करा, खालून घेतो ना 0 आणि 1, हा बघा 0 1 आणि तो खालून 0 आणि तो वरती 1, समजलं? ही एवढीच तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही ॲज it is काढून घ्या. बघा काढून घेतलात. आता आपल्याला काय बघायचं आहे, आपल्याला मेन बघायचं आहे ते आपली ग्रुपिंग, कारण आपली ती ग्रुपिंग आहे ना तीच खूप इम्पॉर्टंट होणार आहे शेवटी ॲट the एंडला. हां तर बघा, तर तुम्हाला ग्रुपिंग कसं करायचं आहे बघा, मी सांगतो तुम्हाला ग्रुपिंगसाठी काय कॉन्सेप्ट आहे ते. हा बघा ग्रुपिंग, त्याच्यामध्ये पहिली आहे पेअर ग्रुप्स. पेअर ग्रुप्स म्हणजे काय काय होतो ते तुम्हाला ते मी सांगतो. पेअर ग्रुपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे आणि काय नाही ते. ओके बघा पेअर ग्रुपिंग जेव्हा तुम्ही कराल ना तर तुम्ही इतकंच गोष्ट लक्षात ठेवा. बघा पेअर ग्रुपिंग जेव्हा तुमची होईल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे हे बघा, पेअर म्हणजे की काय तुम्हाला माहिती, पेअर कोणाची दोघां जणांची पेअर असते, दोन पेअर म्हणजे तुम्हाला समजलं असेल, तुम्ही खूप तसे स्मार्ट असाल. ओके आता बघा पेअर तुम्ही कसं करू शकता हो, एकतर तुम्ही पेअर अशी करू शकता, एकतर पेअर तुम्ही अशी करू शकता, किंवा तुम्ही अशी सुद्धा पेअर करू शकता, अशी इकडचा एक ब्लॉक आणि इकडचा एक ब्लॉक, समजलं. परत तुम्ही अशी देखील पेअर इथे सुद्धा करू शकता, तुम्ही अशी पेअर देखील करू शकता. ओके पण तुम्ही असं ग्रुप क्रिएट करू शकत नाही. कसं? डायगोनोसिस फॉर्ममध्ये, म्हणजे असं बोला किंवा तुम्ही हे असे करायला जाल, असे असे करायला जाल, अशी पेअरिंग तुम्हाला चालणार नाही. ओके, समजलं तुम्हाला फक्त पेअर कसे करायचे ते? असे पेअर व्हॅलिड आहेत, असे पेअर डायग्राम काढून ठेवा, तुम्हाला समजेल नंतर की पेअर ग्रुपमध्ये तुम्ही काय करता ते. ओके, आता तुम्ही पुढे बघा. पुढे काही मित्र लक्षात ठेवा, क्वाड. क्वाड म्हणजेच की काय? क्वाड याचा अर्थ म्हणजेच की काय होतो की 4 जणांचा, 4. मग तुम्ही 4चा तुम्ही असं पण करू शकता बघा, हा पण तुमचा एक क्वाड झाला. असं पण तुम्ही करू शकता, ओव्हरलॅपिंग चालेल, एकमेकावरती आदळले तरी चालतील, ते काय फरक पडत नाही. ओके, किंवा तुम्ही हे असे पण करू शकता ग्रुप. कोणाचा ग्रुप करायचा ते आपण पुढे बघू, पण तुम्हाला सांगून ठेवलं की मी आज तुम्ही असे पण ग्रुप करू शकता. पण तुम्ही काय करा, मोठ्यात मोठा ग्रुप सापडेल ना तसंच ट्राय करा की तुम्हाला मोठ्यातला मोठा ग्रुप भेटला पाहिजे. म्हणजेच की काय ते आपण बघा. आता तुम्हाला समजा इथं तुम्हाला मी फॉर एक्झाम्पल देतो बघा. आता इथे 1 आहे, इथे 1 आहे, इथे 1 आहे, इथे 1 आहे. मग तुम्ही पेअर नका करत बसू, तुम्हाला माहिती आहे ग्रुप होते, मग हा तुम्ही एक ग्रुपच करा. समजलं? तुम्हाला इथे काय फक्त काय लागेल, ग्रुपच 4 जणांचा करावा लागेल. समजलं? समजा इथे 1 आहे, इथे 1 आहे, इथे 1 आहे, इथे 1 आहे, करा ग्रुप इथे एक, झाला ग्रुप तुमचा तयार. समजलं? इतकं सिम्पल आहे. ओके, आता पुढे बघा तुम्हाला काय करायचं आहे. पुढे पण बघा, आता हा झाला ऑक्टावेटसाठी. बघा काय करायचं आहे. ऑक्टावेट म्हणजेच की काय, की बघा ऑक्टावेट म्हणजेच की काय, तुम्ही बघा हे 4 ऑक्टावेट म्हणजेच नेमच सजेस्ट करतोय की 8, राईट, 8 जणांचं. मग हा बघा, हा पण तुम्ही एक ग्रुप करू शकता. परत तुम्हाला जर असा ग्रुप करायचा असेल तसं पण करू शकता. डायगोनल्स करायचं नाही मित्रांनो. ओके, डायगोनल्स म्हणजे बघा तुम्ही ठरवलं की हा असा ग्रुप करूया आम्ही 8 जणांचा, चालणार नाही. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे फक्त बघा इथे 8चा असा तरी तुम्ही ग्रुप क्रिएट करा, किंवा तुम्ही असा पाहिजे तर असा क्रिएट करा, हा 4 आणि हे 4चा. समजलं? ऑक्टोवेट वगैरे आता आपण बघून घेऊया मेन हा समजा तुमचा बेसिक क्लिअर झाला इथे. आता तुम्हाला काय बघायचं आहे, आता तुम्हाला बघायचं आहे न्यूमेरिकल्स, म्हणजे न्यूमेरिकल्स कसे विचारले जाऊ शकतात. ओके, तर ते पण बघून घेऊया. ओके, तर बघा हा न्यूमेरिकल आहे, असं समजा क्वेश्चन आहे, न्यूमेरिकल विचारलेला आहे. तर तुम्हाला सॉल्व कसा करायचा आहे न्यूमेरिकलला, पहिला तर ते समजून घेऊया. क्वेश्चन आपला काय आहे, FAB. हे बघा काय, FAB is equal to summation of 0 2 3. म्हणजेच की काय मित्रांनो, आपल्याला क्वेश्चन असं देतील ते की तुम्हाला FAB is equal to summation of 0 2 3 असा तुम्हाला क्वेश्चन असेल. ओके, मग तुम्हाला इथं काय करावं लागेल बघा, इथे तुम्हाला व्हेरिएबल दिसत की तर बघा वन व्हेरिएबल ए आहे, बी आहे. मग तुम्ही इथे ए घेतला, इथे बी घेतला, राईट. तुम्हाला माहिती आहे हा व्हेरिएबल आहे 2, बरोबर आहे. इथे व्हेरिएबल किती आहेत मित्रांनो, तुम्हाला दिसतंय की इथे व्हेरिएबल 2 घेतलेले आहेत. म्हणजे तुम्ही असं लिहू शकता 2 रेस टू एनच्या इथे तुम्ही काय लिहू शकता 2 रेस टू 2. मग टोटल किती भेटलं तुम्हाला व्हेरिएबल इथे 4. मग तुम्हाला कितीचा ब्लॉक करायचा आहे, 4चा ब्लॉक करायचा आहे. समजलं असेल तुम्हाला मी हा फॉर्म्युला तेव्हा तो का दिला तेव्हा, राईट. आता बघा इथे ए घ्या, इथे बी घ्या, राईट. हा बॉक्स तुम्ही क्रिएट केला. ओके, आता बघा इथे 0, इथे 1, इथे 0, इथे 1. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे, हे सांगायची परत परत गरज नाही. 0 1 2 3 असेच आपण 2 व्हेरिएबलसाठी नंबरिंग दिलेली, ते वरती वरती लिहून घ्या. आता बघा 0 आहे म्हणून आपण इथे 0च्या पोझिशनला 1 ॲड केला, 2 आहे मग 2च्या पोझिशनला 1 ॲड केला, 3 आहे 3च्या पोझिशनला आपण 1 ॲड केला. ओके, आता तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो बघा की हा एक ग्रुप तुम्ही 4चा करू शकत नाही ते, कारण 4साठी तिथे एक पॉसिबिलिटी आहेच नाही. आणि हा एक ग्रुप, 2 ग्रुप पॉसिबल आहेत ते तुम्ही इथं केले. ओके, 2 ग्रुप तुम्ही इथे केलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगतो बघा, हा ग्रुप असा आहे, राईट, हा ग्रुप तुमचा असा आहे. आता बघा या ग्रुपला तुम्हाला फक्त याच्यावरतीच फोकस करा. ओके, आता तुम्ही याच्यावरती फोकस करा तर बघा तुम्हाला समजेल की बघा तुम्हाला काय करायचं आहे बघा, P1 आणि P2 असे दोन सेपरेट करून घ्यायचे, त्याच्यामध्ये ए आणि याच्यामध्ये बी, ह्याच्यामध्ये वेगळे ए आणि ह्याच्यामध्ये बी. आता बघा काय, हा 0 आहे, हा 0 आहे, 0 0 का घेतला मी 0 0? बघा हा असा आहे, राईट, हा उभा आहे, राईट, हा उभा आहे, म्हणजे आपल्याला कसं जायचं आहे, उभा जायचं आहे, वर्टिकल आपल्याला जायचं आहे खाली. ओके, बघा 0 आणि हा 0 आहे, राईट. मग मी काय घेतलं 0 आणि 0. आता बघा हा परत आता खालती येईल, 1 आणि हा 0 आहे, 1 आणि हा 0, मग मी इथं काय लिहिला 1 आणि हा 0. समजलं तुम्हाला मला काय बोलायचं आहे? इतकी गोष्ट सिम्पल होती. आता बघा, आता पुढे बघा काय, पुढे हा हॉरिझॉन्टल आहे, एक हॉरिझॉन्टल तुम्ही पेअर तयार केले ना पेअर. मग तिकडं तुम्ही काय करा बघा, तिकडं काय करा बघा, हा 1 इथे आहे बघा या 1साठी, बरोबर ना. मग हा 1 आणि हा 0 म्हणजे 1 आणि हा 0. सांगतो बघा ह्या पोझिशनसाठी आपण बघत आहोत, बरोबर आहे, या पोझिशनसाठी 1च्या बघत आहोत, 3च्या पोझिशनसाठी 1 आणि 0 हॉरिझॉन्टल जातोय. आता या 1साठी या 1 आणि हा 1, 1 आणि हा 1. समजलं? इतकं सिम्पल होतो. आता पुढे काय करायचं बघा मित्रांनो, 1 0 1 कट.
0 1 कट, कट करा, हे डायरेक्टली तुम्ही इथं कट करा, 0 1 असतील ते. आता बघा ह्याच्यामध्ये काय आहे, 0 आहे, ह्याच्यामध्ये काय 0 आहे, ह्याच्यामध्ये 1 आहे, ह्याच्यामध्ये 1 आहे, तुम्ही कट करू शकत नाही. ओके, आणि हा वेगळा प्रश्न राहिला, हा ब्लॉक वेगळा आहे आणि हा ब्लॉक वेगळा आहे. I hope तुम्हाला समजला असेल. हा तुम्ही इथं हे पेअर्स करून ठेवा. आता पुढे बघा काय करायचं आहे. आता मला सांगा, जेव्हा हा कट झाला आणि हा कट झाला, राहिला काय बी आणि राहिला ए. ओके, तर मी इथं काय घेतलं बघा मित्रांनो, बी डॅश आणि ए डॅश. का घेतलं मी बी डॅश? कारण की बघा जर तुमच्याकडे 0 0 असतील तर तुम्हाला डॅश द्यायचा आहे वरती. ओके, डॅश म्हणजे बीच्या वरती डॅश. समजलं? समजलं मित्रांनो? तर बघा, तर हा बी आहे म्हणून मी ते घेतला बीच्या वरती डॅश आणि ए ॲज it is. बघा हा ए आहे तो ए ॲज it is ठेवला. फायनल आन्सर काय आला, F A B is equal to A plus B. आता तुम्ही प्लस का घेतलात बघा, हा दोघं वेगवेगळे आहेत तर या दोघांना जॉईन करण्यासाठी आपण प्लसचा यूज करतो आणि या प्लसमध्ये तुमचा फायनल आन्सर आला. ओके, मॉडेल आन्सरचे जे क्वेश्चन असतील ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईन, त्याच्यामध्ये सांगेन की मी तुम्हाला ते कसे सॉल्व करायचे आहेत ते. ओके, आता बघा अजून एक आपण एक्झाम्पल बघून घेऊ, म्हणजे तुम्हाला अजून आयडिया येईल. ओके, तर बघा मित्रांनो, इथे आपल्याला सिम्पल दिसतोय की हा सॉल्व कसा करतो, आपण पहिल्यांदा तो बघून घेऊया. तर बघा क्वेश्चन काय दिला मित्रांनो, क्वेश्चन काय दिला, F A B C function A B C summation of 0 1 2 3 5 5, right. म्हणजेच की हा तुम्हाला असं क्वेश्चन दिलेला आहे. तुम्हाला दिसेल इथे व्हेरिएबल किती आहे, ए बी सी. म्हणजे तुम्हाला इथे किती व्हेरिएबल टाकायचे, इथे ए टाका, इथे बी टाका, इथे सी टाका. 2 रेस टू 3 म्हणजेच किती दिला, 8चा ब्लॉक करायचा आहे. 8चा ब्लॉक तुम्ही क्रिएट केलात. आता बघा इथे मी नेमिंग दिलं 0 1 2 1 2 इथे 3 इथे 4 5 6 6 इथे आणि नंतर 7 इथे. समजला? आता बघा ए बी सी तुम्हाला कुठे देणार बघा, मी सांगतो तुम्हाला, इथे ए द्या आणि इथे तुम्ही द्या बी आणि इथे द्या तुम्हाला सी. गोष्ट समजली? सिम्पल कटची एक गोष्ट तुम्हाला इथे होती, राईट. आता तुम्हाला पुढे काय करायचं आहे बघा मित्रांनो, पुढे काय करायचं तुम्हाला की बघा तुम्हाला सांगितलेलं इथं काय सांगितलं गोष्ट की नंबरिंग दिलेली आहे बघा, बरोबर आहे. 0, मग 0च्या पोझिशनला 1 द्या, राईट, 1 आहे, 1च्या पोझिशनला 1 द्या, 2, बघा इथं 2 आहेत, राईट. मग आता तुम्हाला काय करावं लागेल, 2च्या पोझिशनला पण तुम्हाला द्यावं लागेल, बरोबर आहे. मग 2च्या पोझिशनला काय द्या, 1 द्या, म्हणजे दाखवतो कुठे, ओके इथे पण 1 द्या, राईट. नंतर 3च्या पोझिशनला पण 1 द्या आणि 5च्या पोझिशनला पण 1 द्या. ओके, ही गोष्ट समजली तुम्हाला. आता तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, आता तुम्हाला करायचे आहेत ग्रुप्स. ओके, तर तुम्ही ते ग्रुप कसे करू शकता, तर बघा तुम्ही ग्रुप करण्यासाठी तुम्हाला सिम्पली काय करावं लागेल, बघा, हा एक ग्रुप क्रिएट झाला सर्वात मोठा, बरोबर आहे, आणि हा एक ग्रुप क्रिएट झाला. बस एवढे दोनच ग्रुप क्रिएट होत आहेत, राईट. आता बघा, आता मेन काय करायचं तुम्हाला, बघा समजलं तुम्हाला इथपर्यंत. आता बघा इथे 0 आहे, इथे 1 आहे, 0 0 0 1 1 1 1 0, समजलं. आता बघा इथे ABC करा P1मध्ये आणि P2मध्ये पण ABC करा. ओके, बघा हा 0 आहे, हा असा आडवा चालला आहे, म्हणजे हा हॉरिझॉन्टलमध्ये चालला आहे, म्हणजे 0 इंटू 0, हे बघा 3 0 आले. आता बघा 0 इंटू 0 1 0 0 1, नंतर काय करा 0 1 1 0 1 1 0 1 0 0 1 0, इतकं सिम्पल होतं. आता बघा हा हॉरिझॉन्टल आहे, व्हर्टिकल आहे सॉरी. मग बघा 0 0 1 0 0 1, हा ह्याची पोझिशन काय आहे बघा, ह्याची पोझिशन काय आहे 0 0 1, ह्याची पोझिशन काय आहे 1 0 1, इथे काय 1 0 1. आता तुम्हाला काय करायला लागतील, कट करायला लागतील लाईक टर्म्स, म्हणजेच की काय बघा हा 0 1 कट झाला, हा 0 1 कट झाला, ओके, हा 0 1 कट झाला, इतकं समजतं बघा. आता बघा हा 1 हा 0 कट झाला, हा 1 हा 0 कट झाला, इतकं सिम्पल गोष्ट होती. आता बघा हा ए म्हणजे इथे तुम्हाला काय लिहायला लागेल, हा बघा तुम्हाला इथं काय लागेल ए डॅश प्लस, हे इथे एच राहिला म्हणून ए डॅश का दिला, कारण 0 0 आहे म्हणून, राईट. हा बघा आणि इथं काय दिलं बी डॅश, तर बी डॅश सॉरी हा बघा काय करावं लागेल A dash plus B dash plus इथे काय दिलं का तुम्हाला सी, हा तुमचा असेल फायनल आन्सर. ओके, इतकं सिम्पल होतं. तुम्ही जर स्क्रीनशॉट काढला नसेल तर चांगली गोष्ट आहे, कारण की तुम्हाला स्वतःहून सॉल्व करायला समजेल.